नमस्कार महाराष्ट्र, तुमच्याकरिता एक अतिशय सुंदर बातमी घेऊन आलेलो आहे. पेन्शन संदर्भातील जी नवीन पेन्शन योजनेमध्ये सुधारणा करण्यात आलेली आहे त्या संबंधाने काही महत्त्वाची माहिती आहे. त्याच्यामुळे जास्तीत जास्त लोकांनी ही बातमी शेअर करा, पूर्ण बघा. काही शंका असल्यास कमेंट्स करून नक्की लिहा. जुन्या पेन्शनधारकांसोबत नवीन पेन्शनधारकांनी सुद्धा ही बातमी पाहणे गरजेचं आहे, कारण यातील बारकावे आपल्याला माहीत असावे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. पण विनंती आहे, चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा, मोफत असते, ज्यामुळे आम्हाला अशा प्रकारचे व्हिडिओ बनवायला प्रोत्साहन मिळेल. बंधूंनो, राज्यातील राष्ट्रीय पेन्शनधारक कर्मचाऱ्यांना 1/11/2005 पासून सुधारित Pension yojana लागू करण्याबाबत राज्य शासनाकडून मोठा निर्णय घेतला आहे. यामधील महत्त्वपूर्ण बाबी याप्रमाणे आहेत. 50% पेन्शन प्राप्तीसाठी किमान सेवेची अट. राष्ट्रीय सुधारित पेन्शन योजनामध्ये NPS धारकांना 50% पेन्शन मिळेल अशा पद्धतीने सुधारित पेन्शन प्रणाली अस्तित्वात आणली. परंतु या सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजना सेवानिवृत्तीनंतर शेवटच्या मूळ वेतनाच्या 50% रक्कम पेन्शन म्हणून प्राप्तीसाठी कर्मचाऱ्यांनी शासनसेवेत कमाल 30 वर्ष सेवा करणे अपेक्षित आहे. हे जी की जुनी पेन्शन योजनामध्ये फक्त 10 वर्ष पूर्ण झाल्यानंतर देखील सेवानिवृत्तीनंतर कर्मचाऱ्यांना शेवटच्या वेतनाच्या 50% रक्कम पेन्शन म्हणून प्राप्त होते. तर स्वेच्छानिवृत्ती प्रकरणी 20 वर्षे सेवा पूर्ण झालेल्या कर्मचाऱ्यांना निवृत्तीवेळी मिळणाऱ्या मूळ वेतनाच्या 50% रक्कम पेन्शन म्हणून प्राप्त होते. तर सुधारित पेन्शन प्रणालीमध्ये स्वेच्छानिवृत्ती प्रकरणी कोणत्याही प्रकारची तरतूद नाही. NPSमधील कर्मचाऱ्यांचे योगदान कायम, म्हणजे NPS प्रणालीमध्ये कर्मचाऱ्यांचे 10% योगदान सुधारित राष्ट्रीय पेन्शन प्रणालीमध्ये कायम ठेवण्यात आलेले आहे. तर ही कपात करण्यात आलेली रक्कम कर्मचाऱ्यांना परत दिली जाणार नसून राष्ट्रीय सुधारित पेन्शन प्रणालीमध्ये सदरचे कर्मचाऱ्याचे योगदानाचा वापर करून पेन्शन दिली जाणार आहे. पेन्शन वृद्धी व GPF लाभ लागू नाही. सदर सुधारित राष्ट्रीय पेन्शन प्रणालीनुसार कर्मचाऱ्यांना जुन्या पेन्शनप्रमाणे पेन्शन वृद्धी तसेच भविष्य निर्वाह निधी लाभ लागू नसणार आहेत. अशा प्रकारे ही धोका देणारी नवीन पेन्शन सुधारित प्रणाली योजना आहे. त्याच्यामुळे याला बरखास्त करून जुनी पेन्शन योजना करिता मागणी करणे हेच न्यायोचित आहे असं मला वाटते. तुम्ही आपले मत कमेंट्स करून नक्की लिहा. आपण जर बंधूंनो शासकीय कर्मचारी, निमशासकीय कर्मचारी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, इतर पात्र कर्मचारी तसेच सेवानिवृत्त पेन्शनधारक, कुटुंब निवृत्त वेतनधारक असाल तर आपल्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशा प्रकारचे नवनवीन व्हिडिओ मिळत राहतील. धन्यवाद. जय महाराष्ट्र.